shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पावसाच्या पाण्याचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व मोठे आहे. पावसाचे पाणी हे जीवनदायी मानले जाते. अनेक धार्मिक कार्यांमध्ये त्याचा उपयोग हा आवर्जून केला जातो. पावसाच्या पाण्याला देवाचा आशीर्वाद मानले जाते आणि ते जलचक्र टिकवून ठेवण्यास मदत करते. पावसाचे पाणी हे देवांचा आशीर्वाद मानले जाते. पावसाचे पाणी नैसर्गिकरित्या शुद्ध मानले जाते, त्यामुळे ते धार्मिक कार्यांमध्ये पवित्र म्हणून वापरले जाते. जसे की अभिषेक, पूजा आणि इतर विधींमध्ये पावसाच्या पाण्याचा उपयोग हा केला जातो. वास्तुशास्त्रानुसार पावसाचे पाणी घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीचा वास राहतो आणि धनसंपत्ती ही वाढत असते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये पावसाच्या पाण्याचे काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे तीन उपाय सांगणार आहेत. पावसाळा संपण्या अगोदर तुम्हाला हे तीन प्रभावी उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने घरात फक्त पैसाच पैसा येईल, गरिबी ही नावालाही उरणार नाही, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील, साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरात प्रसन्न होईल. तर हा पावसाच्या पाण्याचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळात करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. पावसाचं पाणी जणू पृथ्वीचं एक वरदानच आहे, पण याच पावसाच्या पाण्याकडे वास्तुशास्त्रात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीची स्तोत्र म्हणून पावसाचं पाणी जणू पृथ्वीवरचं एक वरदानच आहे. आणि याच पावसाच्या पाण्याचा योग्य उपयोग केला तर तुमच्या घरात समृद्धी येऊ शकते, तसेच आर्थिक चणचणीतून तुमची सुटका होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार घरातील तसेच घराच्या आसपासच्या नकारात्मक ऊर्जेला पावसाचे पाणी दूर घेऊन जाते, त्यामुळे घरात नव्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होऊ लागतात. वास्तुशास्त्रात पावसाच्या पाण्याला धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो टिकत नाही किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील, तुम्हाला सतत इतर लोकांकडून उसने पैसे घ्यावा लागत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे, तर यासारख्या सर्व समस्या ह्या दूर होण्यासाठी तुम्हाला पावसाच्या पाण्याचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला पावसाच्या पाण्याने भरलेलं मातीचं एक भांडं घ्यायचं आहे, ज्याला आपण मडकं म्हणतो. ते नसेल तर मग तुम्ही तांब्याचं भांडं देखील घेऊ शकता. सूर्योदयापूर्वी तुम्हाला हे पावसाचं पाणी त्या भांड्यामध्ये भरायचं आहे आणि सूर्याला दाखवून ते तुमच्या घराच्या ईशान्य किंवा उत्तर कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. तुमच्या वास्तूमध्ये जी ईशान्य दिशा असेल किंवा उत्तर दिशा असेल तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे पाण्याचं भांडं ठेवायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान देखील ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे पाणी तिथेच तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला त्या आंब्याच्या पाण्याने तुम्हाला ते पावसाचं पाणी तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि लक्ष्मीचं आगमन होतं. हा उपाय जर आपण पावसाळ्यात केला तर आपल्या घरात देवी लक्ष्मीचा कायम वास राहील आणि पर्यायाने धनसंपत्ती येईल. शिवाय सर्व वाईट शक्ती ही निघून गेल्यास घरात सुख समृद्धी नांदू लागेल. तुमचं नशीब हे पलटल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा हे पाणी आपल्या घरात शिंपडतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर जाते. तसेच घराच्या बाहेर शिंपडल्याने घराच्या बाहेरची नकारात्मक ऊर्जा ही देखील नष्ट होते. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला प्रत्येक कामात अपयशाचा सामना करावा लागत असेल, सतत अडचणी तुमच्यावरती येत असतील, तर तुम्हाला पावसाच्या पाण्याने अंघोळ करायची आहे. तुम्ही संपूर्ण बादली भरून पावसाचं पाणी घेऊन त्याने अंघोळ केली तरीही चालेल किंवा एक तांब्या भरून पावसाचं पाणी हे तुम्ही तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने अंघोळ केली तरीही चालेल. जेव्हा तुम्ही या पाण्याने अंघोळ करतात तेव्हा तुम्हाला नवीन कामाची संधी चालून येते, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते आणि तुमची ग्रहदशा जी काही बिघडलेली आहे तर ती सुरळीत होण्यात मदत होते. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा इतर कुठलेही दोष तुमच्या घरामध्ये असेल आणि या दोषाच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या घरात सतत भांडणे होत असेल, कलह होत असेल, क्लेश होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, आपल्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, सतत अडचणी येतात, तर यासारख्या समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला एका धातूच्या भांड्यामध्ये म्हणजे एका तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडंसं पावसाचं पाणी साठवून हे तुमच्या घरात ठेवायचं आहे.
घरात कोणत्याही कोपऱ्याला तुम्ही हे भांडं ठेवायचं आहे. जितक्या दिवस तुमच्या घरात हे भांडं राहील तितक्या दिवस तुम्हाला हे पाणी तुमच्या घरात ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जो काही दोष आहे, वास्तुदोष, पितृदोष यासारखे दोष जे आहेत तर ते कमी होतात आणि आपल्या घरातील अडचणी देखील दूर होतात. तसेच आपला एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा तुम्ही एखादी नोकरी करत आहे, तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नाही किंवा नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नाही, यामुळे तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येतात किंवा तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल तर तुम्हाला पावसाच्या पाण्याचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पावसाचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे. यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या आंब्याच्या झाडापाशी जायचं आहे. आंब्याच्या झाडामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते आणि म्हणून धार्मिक विधींमध्ये आंब्याच्या पानांचा उपयोग हा आवर्जून केला जातो. तर आपल्याला या वृक्षापाशी जाऊन हे जल जे आहे तर त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुमची नजर त्या आंब्याच्या खोडापाशी जिथे तुम्ही जल अर्पण केलेलं आहे तर तिथे असावी. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली इच्छा मनोकामना ही व्यक्त करावी. असं म्हणतात की जो व्यक्ती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला पावसाच्या पाण्याचे हे अत्यंत प्रभावी असे तीन उपाय करायचे आहेत. करून पहा, याचं तुम्हाला नक्कीच शुभ फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.